संजय तो सांगतोय की आरोपी आहे, आरोपीची भाजपा बाजू घेते. अरे संजय, तुझं डोकं ठिकाणावर आहे का रे? ज्या मातोश्रीवर शिवसेनेत तू प्रवेश दिला वाझेला, आणि आता तू सांगतोय की वाझे आरोपी आहे.
एक लाळ चाट्या आज आमच्या राऊत साहेबांवर खालच्या पातळीवर टीका केलेला आहे. अरे पशा लाड, संजय राऊत साहेब तुझा बाप आहे बाप, आणि बापावर टीका करायची नसते, लक्षात ठेव. तुझा बाप ओरिजिनल कोण असेल तर संजय राऊत साहेब आहे. आणि तू आज राऊत साहेबाला काय बोललास? मातोश्रीवर सचिन वाझेला आणणारा संजय राऊत. अरे येड्या येडपट डोक्याच्या, सचिन वाझे मातोश्री आला काय हे भूतकाळाच्या गोष्टी सांगू नको. सध्या तो तुरुंगात आहे आणि तुरुंगातून तुम्ही काय कांड करून त्याला काय त्याच्यापासून कुठले पत्रव्यवहार चालू आहेत तुमचे आम्हाला सगळं माहित आहे. आता त्याला बाहेर काढायचं षडयंत्र तुम्ही आखत आहात भाजपवाले, त्याला बाहेर काढून त्याची नार्को टेस्ट करायची. अरे नार्को टेस्ट करायची असेल ना तर त्या नरेंद्र मोदी, अमित शहाची, देवेंद्र फडणवीसची करा. त्यांना आमची शिवसेना फोडण्यासाठी पन्नास पन्नास करोड रुपये या आमदारांना वाटले, खिरापत वाटली, त्यांची पहिला नार्को टेस्ट करा. पुलवामा हल्ला कोणी घडवला त्याची नार्को टेस्ट करा. गोध्रा हत्याकांड कोण घडवलं आणि हजारो मुसलमानांची कत्तल कोण केली आणि त्यात हिंदूंना कोण मारलं याची पण नार्को टेस्ट करा. अरे पशा लाड, तुझी लायकी नाही संजय राऊत साहेबांना बोलायची. आणि भुरट्या ह्याच्या पुढे जर तू राऊत साहेबाला खालच्या पातळीत बोलला, तू खरजुला कुत्रा खरजुला, तुला तुझी अवकात आता हा शिवसेने दाखवणार. तू आता रस्त्यावर फिरून दाखव, एका बापाच्या अवलाद असेल तर. तुला नाही, तुला शिवसेने काय आहे ते दाखवतील, लक्षात ठेव. जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.